का घातली हत्तीनं तुळशीची माळ माऊलींच्या गळ्यामध्ये? एका मुक्या प्राण्यानं ओळखलं की हे कोण आहेत. संत ज्ञानेश्वर माऊलींना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं. सर्व जाती धर्मांना घेऊन जीवन जगावं कसं, प्राणी मात्राच्यावरती दया करावी कशी आणि भगवंताची भक्ती करावी कशी, संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपल्याला हा अमृताचा ठेवा ठेवला. आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनामध्ये अनेक असे प्रसंग घडले आणि त्या प्रसंगापैकीच आपण एक प्रसंग पाहणार आहोत की बांधवांना, आपण सगळ्यांनी संत ज्ञानेश्वर माऊलींचा एक फोटो पाहिला असेल की माऊली चौरंगावरती बसलेले आहेत, सुंदर असा फेटा आहे, कपाळी केशरी गंध आहे आणि गळ्यात तुळशीची माळा आहे, मखमली शाल आहे अंगावरती. तर बांधवांना, हा जो प्रसंग आहे तो काशीमध्ये घडला आणि या प्रसंगाच्या वेळी एका हत्तीनं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या गळ्यामध्ये ही तुळशीची माळा घातली. बघा, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. का घातली हत्तीनं तुळशीची माळ माऊलींच्या गळ्यामध्ये? बांधवांना, हा व्हिडिओ नक्की पहा की मुक्या प्राण्यांना सुद्धा सत्य हे समजतं बघा, फक्त त्यांना बोलता येत नाही. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंड म्हणजे ही चारी भावंड भारत भ्रमण करायला निघालेले होते. बघा, सगळा प्रवास चालत आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या बरोबर संत नामदेव होते की ज्यांना 27 वेळा पंढरीच्या पांडुरंगानं दर्शन दिले ते संत नामदेव होते. संत सोपान काका, मुक्ताई, निवृत्तीनाथ दादा सगळे होते आणि त्यांच्याबरोबर काही संत सुद्धा होते बघा बाकीचे. माऊली काश्मीर ते कन्याकुमारी, जगन्नाथपुरी या भारताच्या चारही कोपऱ्यामध्ये प्रवास सगळा चालला होता बघा. तर बांधवांना, हा जो प्रसंग आहे दिव्य प्रसंग, आणि हा प्रसंग हा भारत भ्रमणाच्याच वेळी घडला. आणि त्या ठिकाणी पुरावा म्हणून संत नामदेवांनी आधी तीर्थावळी या प्रकरणात बघा अभंगामध्ये शब्दबद्ध केला आहे प्रसंग. हे भारत भ्रमण करता करता ही चारही भावंड आणि संत नामदेव काशीच्या वेशीवरती पोचले. आणि त्याच वेळी बांधवांनो, काशीमध्ये मुद्गल नावाचे फार मोठे ऋषी होते आणि या मुद्गल ऋषींनी एक महायज्ञ त्या ठिकाणी आयोजित केला होता. मुद्गल ऋषी हे फार मोठे विद्वान होते, अधिकारी होते आणि या यज्ञ सोहळ्यादरम्यान अग्रपूजा ही महत्वाची असते. ब्राह्मण किंवा एका विद्वानाची अग्रपूजा ह्या यज्ञाच्या समोर केली जाते. अहो, तशी काशी ही विद्वानांची नगरी बघा, धर्मपीठ आहे. आणि याच प्रसंगी अग्रपूजा कोणाची करावयाची म्हणून प्रश्न मुद्गल ऋषींच्या पुढे पडला. कारण त्या ठिकाणी हजारो विद्वान होते आणि प्रत्येक जण म्हणत होता की यज्ञाच्या पुढं माझी पूजा व्हायला पाहिजे, मी सगळ्यात विद्वान आहे, मी श्रेष्ठ आहे, असा प्रत्येक जण म्हणू लागला. त्यावेळी विद्वानांच्या मध्ये वादविवाद निर्माण झाला. सगळेजण त्या ठिकाणचे विद्वान म्हणाले, ऋषी महाराज तुम्हीच मार्ग काढा. त्यावेळी मुद्गल ऋषी इथून मार्ग निघत नाही म्हणून बघा काशीचा राजा म्हणजे काशीचा नरेश, काशी नरेशकडे त्या ठिकाणी मुद्गल ऋषी गेले. प्रकार आहे तो घडलेला त्या ठिकाणी राजाला सांगितला. त्यांना विनंती केली त्या राजाला, म्हणले की आम्हाला एक हत्तीन पाहिजे. अहो तो राजा तात्काळ हत्तीन त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली. मुद्गल ऋषींनी ती तुळशीची माळ त्या हत्तीनीच्या सोंडेमध्ये घातली व सगळ्यांना सांगितलं की हत्तीन ज्या पंडिताच्या गळ्यात या तुळशीची माळ घालेल त्याला यज्ञाच्या समोर अग्रपूजा करण्याचा मान त्या ठिकाणी मिळेल. मुद्गल ऋषींनी ती तुळशीची माळ त्या हत्तीनीच्या सोंडेमध्ये घातली. बघा हत्तीन त्या ठिकाणी ज्या ठिकाणी यज्ञ आहे, ज्या ठिकाणी विद्वान बसलेले आहेत सगळे, त्या ठिकाणी हत्तींना घेऊन आले. सगळे विद्वान रांगेमध्ये बसले होते आणि हत्तीन समोरून बघा ती माळा घेऊन तुळशीची फिरत होती अशी सोंड घेऊन. प्रत्येक विद्वानाकडे पाहत पाहत हत्तीन सगळे विद्वान संपले बघा, परंतु कुणाच्याही गळ्यात त्या हत्तीनं तुळशीची माळच घातली नाही. हत्तीन त्या ठिकाणी जोरात निघून बाहेर पडली यज्ञापासून आणि हत्तीनीच्या मागं हजारो विद्वान आणि मुद्गल ऋषी पाठीमागं होते. हत्तीन पुढे चालली होती. संपूर्ण काशी शहर हत्तीनला फिरलं, परंतु कुणाच्याही गळ्यात माळ घातली नाही. आणि फिरता फिरता हत्तीन काशीच्या वेशेवरती आली आणि त्याच ठिकाणी बांधवांनो ती वेळ होती. अखंड विश्वाचे माऊली संत ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंड संत नामदेव त्या ठिकाणी येऊन थांबले होते. तिथे येऊन हत्तीन थांबले. हत्तीन जोरात ओरडली, आकाशाकडे पाहिलं आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या गळ्यामध्ये ती तुळशीची माला त्या ठिकाणी हत्तीनं घातली बघा. आणि एवढंच नाही बांधवांनो, त्या ठिकाणी दोन्ही पाय त्या हत्तीनं जमिनीला टेकवले, खाली गुडघे टेकवले आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पुढं नतमस्तक झाली हत्तीन ती. त्या हत्तीनीच्या डोळ्यातून गळगळा पाणी वाहत होतं. हजारो लोक त्या ठिकाणची काशीतले पंडित जमा झाले होते दृश्य पाहण्यासाठी. अक्षरशः मुद्गल ऋषी चकित झाले. सगळे ऋषी आश्चर्यचकित झाले की असं कसं घडलं. काशी तर पंडिताची नगरी आणि एका लहान मुलाच्या गळ्यात ही माळा घातली. अहो संत ज्ञानेश्वर माऊलींचं वय फार कमी होतो, 13, 14, 15 वर्ष जास्तीत जास्त ही मुलं सगळी होती. सगळी काशी चकित झाली की असं कसं घडलं. परंतु मुद्गल ऋषी हे फार ज्ञानी ऋषी होते, पंडित होते, हुशार होते. त्यांनी ओळखलं ही जी बाळं आहेत ही दिव्य आहेत. आणि त्या ठिकाणून संत ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंड हे सगळ्यांना घेऊन, संत नामदेवांना घेऊन ज्या ठिकाणी हा यज्ञ होता फार मोठा, मुद्गल ऋषींनी आयोजन केलं होतं यज्ञास, त्या ठिकाणी घेऊन आले बघा सगळ्यांना. आणि अग्रपूजेचा मान अखंड विश्वाची ज्यांना माऊली म्हटलं जातं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींना त्या ठिकाणी देण्यात आला. आणि त्यावेळी संत ज्ञानेश्वर माऊली बघा चौरंगावरती बसले, त्या यज्ञाच्या समोर फेटा घातलेला, केशरी गंध कपाळी, गळ्यात तुळशीची माळा ती हत्तीने घातलेली, मखमली शाल अंगावरती. त्या यज्ञासमोर संत ज्ञानेश्वर माऊलींची अग्रपूजा करण्यात आली बघा. आणि हाच तो फोटो आज आपण पाहतो बघा संत ज्ञानेश्वर माऊलींचा प्रसंग एक काशीमधला. आणि हा पुरावा संत नामदेवांनी दिलाय बघा. असा कोणी बाकीच्यांनी सांगितलेला नाही. संत नामदेव की ज्यांना 27 वेळा पांडुरंगाने दर्शन दिलं, ते पुराव्याला त्या ठिकाणी होतं. म्हणून बांधवांनो विचार करा, आपण संत ज्ञानेश्वर माऊलींना एका मुक्या प्राण्यानं ओळखलं की हे कोण आहेत. अखंड विश्वाचे ज्यांना मालक म्हटलं जातं, भगवान विष्णूचा अवतार आहेत संत ज्ञानेश्वर माऊली. तर बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो की ज्ञानेश्वरी आपण नक्की वाचा, हरिपाठ नक्की वाचा. माऊलींनी हरिपाठाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलंय की जर भगवंताची भक्ती केली मनापासून तर वज्राप्रमाणे संरक्षण करेल, वज्र होईल त्या ठिकाणी भगवंत आणि तुमचं रक्षण नक्की करेल. हरिपाठाच्या माध्यमातून आपल्याला सांगितले बघा. हे त्रिकाल सत्य आहे. म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून अजून सांगतो की बांधवांनो, ज्या वेळेला संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी निघाल आपल्या जीवनामध्ये आळंदीवरून, त्यावेळेला या वारीमध्ये 1-2 किलोमीटर का होईना नक्की सामील व्हा आणि या जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटका करून घ्या. आणि हा व्हिडिओ आपण पाहिला असेल तर जास्तीत जास्त आपण नक्की शेअर करा. साता समुद्राच्या पलीकडं आपल्या संत ज्ञानेश्वर माऊलींचा हा जीवनातला जो चमत्कार घडलेला आहे, प्रसंग आहे, तो नक्की जाऊ द्या, शेअर करा. आणि आम्हाला कमेंट म्हणून माऊली ही नक्की कमेंट द्या बघा. माऊली फक्त लिहा, अखंड विश्वाची माऊली, संत ज्ञानेश्वर माऊली. आणि ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. कारण बांधवांना आपल्या गावाची भूमी ही स्वर्गाहूनही सुंदर असते बघा. आपण महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठं जा, परंतु गावाबद्दल नुसतं गावाचं नाव जरी आपल्याला कोणी सांगितलं तर बघा आपला अभिमान वाटतो. त्यासाठी गावाचं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.